नमस्कार प्रेक्षक हो, याआधी आपण वास्तुशास्त्राअंतर्गत ईशान्य दिशा आणि आग्नेय दिशा आणि त्यांचं वास्तुशास्त्रीय महत्त्व याबद्दल माहिती घेतलेलीच आहे. आज आपण महत्त्वाची असलेली तिसरी दिशा, उपदिशा जी आहे ती नैऋत्य दिशा, याबद्दल काळे गुरुजींकडनं माहिती घेणार आहोत. मग नैऋत्य दिशेचं वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून महत्त्व काय आहे, त्याचं घरामधलं स्थान काय आहे, त्याची उपयोगिता कशी आपण करून घेणार आहोत, किंबहुना त्याच्या ज्या काही मर्यादा आहेत त्यात कमी कशा करायच्या, या संदर्भामध्ये आपण ज्योतिषशास्त्रतज्ञ आणि वास्तुशास्त्रतज्ञ काळे गुरुजींकडनं आज आपण माहिती करून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला नेहमीचीच विनंती, आमचं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मतं, तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे नोंदवा. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
आत्तापर्यंत आपण ईशान्य आणि आग्नेय या दोन दिशांबद्दल माहिती घेतलेलीच आहे. तुम्ही आम्हाला ती छान माहिती सांगितलेली आहे. आता आज तिसरा एपिसोड आहे, तो म्हणजे नैऋत्य दिशा आणि त्याचं महत्त्व काय. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून किंवा घराच्या दृष्टिकोनातून नैऋत्य दिशेचं स्थान कोणत्या दोन मुख्य दिशांमध्ये येतं?
नैऋत्य दिशेचं स्थान आपल्या ज्या मुख्य दिशा आहेत, आपण पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर समजतो, त्यापैकी दक्षिण आणि पश्चिम ह्या दोन दिशांच्या मध्ये असणारी दिशा म्हणजे नैऋत्य दिशा.
मग आता दक्षिण आणि पश्चिम या दिशांच्या मधले असलेल्या नैऋत्य दिशेच्या देवता कोणत्या आहेत?
नैऋत्य दिशेची देवता निवृत्ती ही देवता आहे तिथली, पण त्याच्यामध्ये तिथं ते राहू हा तिथला जो आपण स्वामी समजतो तो त्या दिशेचा ग्रह जो स्वामी आहे तो राहू आहे आणि दिशेची देवता ही निवृत्ती देवता आहे.
बऱ्याचदा नैऋत्य दिशेला पितृदिशा असं पण म्हणतात, मग हे कितपत योग्य आहे?
पितृदिशा म्हटलं जातं, त्याचं कारण असं आहे की आपण वास्तुपुरुष मंडलामध्ये जे 81 देवतांचा विचार करतो त्याच्यामध्ये जो आपला नैऋत्येचा कॉर्नर येतो त्या कॉर्नरमध्ये पितृ नावाचा एक कप्पा आहे आणि त्या कप्प्यामध्ये पितृदेवाचं अस्तित्व आहे असं मानलं जातं. त्यामुळे ती दिशा पितृदिशा असं मानण्यात येतं. किंवा आपण जे काही पितरांचं जे कार्य करतो किंवा कावळ्याला घास ठेवणं म्हणा किंवा त्या ठिकाणी त्या दिशेला उडीद ठेवणं असा पण प्रकार एक उपायांमध्ये केला जातो. तर शक्यतो त्या पितृ नावाच्या त्या कप्प्यामध्ये तो उपाय केला जातो, म्हणून ती पितृदिशा असं आपण मानतो त्याला.
मग आता घरामध्ये जी नैऋत्य दिशा असते या नैऋत्य दिशेला काय काय असावं?
नैऋत्य दिशेला शक्यतो बेडरूम महत्त्वाचे आहे. त्यानंतर तिथं जिन्याचा पण विचार केलेला आहे. नैऋत्य दिशा जड करणं हे अर्थानं आपण तिथं धान्याचं किंवा कोणतंही कोठार, गोडवान किंवा जड वस्तू ठेवायचं ठिकाण असं म्हणता येईल आपल्याला. अशा गोष्टींची आपण तिथं योजना करू शकतो. या पद्धतीने नैऋत्यला शक्यतो जड ह्या गोष्टी ठेवल्या तर उत्तम.
मग अर्थातच पुढचा प्रश्न, नैऋत्य दिशेला काय नसावं?
नैऋत्य दिशेला सगळ्यात महत्त्वाचं जे नसलं पाहिजे तिथं, तर तिथं खड्डा नकोय, तिथं अंडरग्राऊंड वॉटर टँक नकोय, त्यानंतर तिथं बोरवेल नकोय, विहीर नकोय आणि सेफ्टी टँक नकोय. जिथं खड्डा आहे, जिथं पाणी आहे, अशी कुठलीही गोष्ट तिथं नको.
मग आता नैऋत्य दिशा ही उपदिशांमधली एक दिशा आहे.
अशा वेळेस या दिशेचं वास्तुशास्त्रीय महत्त्व काय आहे?
वास्तुशास्त्रीय महत्त्व नैऋत्य दिशेचा जर विचार केला आपण तर प्रत्येक दिशेचं एक त्याच्यामध्ये महत्त्व आहे. त्याप्रमाणे नैऋत्य दिशेला पृथ्वी तत्व आहे आणि पृथ्वी तत्वाचा जर विचार केला तर पृथ्वी तत्व म्हणजे ते जड तत्व आहे. म्हणून वास्तूमध्ये आपण नेहमी विचार करताना ईशान्य म्हणजे नैऋत्यच्या तुलनेत समोर येणारी दिशा आहे ती ईशान्य, आणि ईशान्य ही हलकी ठेवायला सांगतो, त्याप्रमाणे नैऋत्य आपण जड करायला सांगतो. म्हणून तिथलं पृथ्वी तत्व वाढवणं हे त्याचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. पृथ्वी तत्व वाढलं तर एकंदरीत त्या वास्तूला एक वेट येतं किंवा घरातल्या कर्त्या पुरुषाचं ते ठिकाण आहे, त्या दृष्टिकोनातून घरातल्या कर्त्या पुरुषाला स्थैर्य येणं, त्याच्या व्यवसायामध्ये त्याला वाढ झालेली दिसणं, प्रगती दिसणं, त्याच्यामध्ये त्याला एक पुढची गती मिळणं, अशा दृष्टिकोनातून नैऋत्य दिशा जड असणं गरजेचं आहे.
आपण नैऋत्य दिशा शुभ कार्यासाठी अशुभ मानतो, याची कारणं काय आहेत?
हो, नैऋत्य दिशे शक्यतो आपण शुभ कार्य किंवा कोणतंही धार्मिक कार्य आपण शक्यतो नैऋत्य दिशेमध्ये करत नाही. त्याचं कारण 2-3 पद्धतीने आपल्याला इथे विचार करता येईल. एकतर नैऋत्य कॉर्नरला त्या दिशेचा स्वामी जो आहे तो राहू ग्रह आहे. राहू हा धार्मिकतेशी फार संलग्न नाही आहे, तो एक विचार आहे. किंवा तिकडून येणारी जी राहूमुळे येणारी जी ऊर्जा आहे ती पण फार पॉझिटिव्ह नाही आहे किंवा नकारात्मक ती ऊर्जा आहे. तसंच तिथं ते पितृ नावाचा जो कप्पा आहे त्याप्रमाणे तिथं पितरांचं कार्य करण्यासाठी ती दिशा उत्तम आहे. पण आपल्याला देवकार्य किंवा शुभ कार्य फारसं तिथं करता येत नाही असा भाग आपल्याला सांगता येईल. आणि ऊर्जेप्रमाणे साधारणतः ईशान्य दिशेला ही सगळी Positive energy जास्त असते, त्यामुळे देवाचं किंवा शुभ कार्य साधारण ईशान्य, पूर्व, उत्तर ह्या प्रभागामध्ये आपण जास्त करतो.
आता नैऋत्य दिशा ही जड दिशा आहे, पृथ्वी तत्वाची दिशा आहे. अशा वेळेस या जड आणि पृथ्वी तत्वाच्या दिशेचा जास्तीत जास्त फायदा करून घेण्यासाठी वास्तुशास्त्रीय कोणते उपाय सांगता येतील?
वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून उपायांचा विचार केला तर उपाय त्याच्यामध्ये भरपूर करता येतील आपल्याला. मुळात वास्तुशास्त्र ती दिशा जड करायची असा जर विचार असेल तर बऱ्याच आता आम्ही जे काही काम करतोय किंवा व्हिजिट देतोय अशा ठिकाणी आम्ही काही लोकांना सांगितलेले पण आहेत ते उपाय की तुम्ही असा उंच डोंगरासारखा प्रकार करा, ज्याला वॉटरफॉल म्हणतो आपण. ॲक्च्युली वॉटर शब्द नको आहे तिथं, कारण त्याच्यामध्ये पाणी नाही, पण नुसता जो उंच डोंगरासारखा दिसणारा भाग आहे तर त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा परिणाम आपल्याला दिसून होतो. एक तर तो भाग जड होतो, त्याला डोंगराचा आकार किंवा डोंगराचा रंग दिल्यामुळं ती दिशा जड होते आणि तिथं Positive energy यायला मदत होते. हा उपाय आपल्याला तिथं नैऋत्य दिशेला करता येतो.
तुम्ही सुरुवातीला सांगितलं की नैऋत्य दिशेला बेडरूम असावं, मग याची कारणं काय आहेत?
त्याचं कारण असा विचार केला तर लक्षात येईल आपल्याला की आपण सकाळी पूजेला ईशान्येला बसावं असं म्हणतो, कारण तो चार्जिंग पॉईंट आहे आपला. ईशान्य दिशा ही चार्जिंग पॉईंट आहे आणि नैऋत्येला त्या मानानं ऊर्जा कमी असते आणि त्याप्रमाणे तिकडे काम करणाऱ्या ज्या काही देवता आहेत, पितृदेवता, पितृदेवतेची अपेक्षा काय आहे मुळात की कुटुंबाची वृद्धी होणं, आणि ॲक्च्युली कुटुंबाची वृद्धी होण्यासाठी ती दिशा योग्य सांगितलेली आहे. त्या दृष्टिकोनातून बेडरूम ही आपल्याकडे नैऋत्येलाच सांगितलेली आहे किंवा घरातल्या कर्त्या पुरुषाचं ठिकाण पण नैऋत्येलाच आहे. त्याचं कारण तत्वाचा विचार केला तर ते पृथ्वी तत्व आहे आणि पृथ्वी तत्व हे जड तत्व किंवा स्थिर तत्व आहे. म्हणजे त्या घरातल्या कर्त्या पुरुषाला स्थिरपणा येणं गरजेचं आहे आणि तो स्थिरपणा नैऋत्य दिशेला गेल्यामुळे मिळणार आहे. अशा दृष्टिकोनातून आपल्याला बेडरूम ही नैऋत्यला सांगितली गेलेली आहे.
मग आता नैऋत्यच्या बेडरूमची रचना कशी असावी?
बेडरूमच्या रचनेच्या बाबतीत आपण विचार केला तर आता बेडरूम मुळात किती किती साईजची असावी याला काही लिमिट नाही आहे. तुम्ही त्याची साईज तुमच्या जागा जशी अवेलेबल असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. पण त्याच्यामध्ये साधारण बेडचं जे डोक्याचा भाग म्हणतो झोपण्याचा, तो दक्षिणेकडे असेल तर तो योग्य राहील सगळ्यापेक्षा जास्त. बेडरूम दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय असावेत, ही कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांचं जे वॉर्ड्रॉप किंवा कपड्याचं कपाट आहे ते साधारणतः उजव्या हाताला असेल तर ते योग्य राहतं. त्या वॉर्ड्रॉपवरती आरसा नसावा, बेडरूममध्ये कुठेही आरसा नसावा की ज्याची मिरर इमेज येईल अशा पद्धतीनं कुठेही आरसा नसावा. असेल ज्यांच्या बेडरूममध्ये आत्ता त्यांनी जर त्याच्यावर पडदा लावला तरी चालू शकतो. बेडरूमच्या बाबतीत विचार केला रंगाचा, तर रंगाच्या बाबतीमध्ये आपल्याला गुलाबी रंग किंवा आपल्याला साधारण पिवळा किंवा येलोच्या ज्या ऑफ सेड आहेत त्या सेड कुठल्याही वापरता येतील.
बेडरूम म्हटलं की खिडक्या आले, पडदे आले, मग या खिडक्या आणि पडदे, पडद्यांचे रंग याबाबत काय सांगता येईल?
बेडरूमला खिडक्या पडदे चालू शकतात, पण शेवटी ती बेडरूम आहे ही कन्सेप्ट पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. आपण नैऋत्य किंवा दक्षिणेला खिडकी ठेवू नका असं म्हणतो. शक्य असेल, आता फ्लॅट सिस्टीममध्ये हे शक्य होत नाही, पण बंगलो असेल तर ते उत्तरेला किंवा पूर्वेला बेडरूमला खिडकी देऊ शकतात. ज्यांना शक्य नसेलच त्यांनी अगदी छोट्या प्रमाणात एक पश्चिम दिशेला खिडकी द्यायला हरकत नाही. त्याच्यावर ते पडदा लावून त्याची एनर्जी त्यांना न्यूट्रल करता येते. मग त्या पद्धतीनं खरं तर बेडरूम हवेशीर असावी, हवा खेळती असावी वगैरे ह्या गोष्टी आपण सांगतो याच्यामध्ये. पण हवेची योजना जर करायची असेल तर ती पूर्वेकडून किंवा उत्तरेकडून केलेली केव्हाही उत्तम राहील.
आता बहुतेक ठिकाणी आपण बघतो की बेडरूमला अटॅच्ड बाल्कनी असते. मग ही बाल्कनी असावी का, आणि असेल तर कोणत्या दिशेला असावी?
खरं तर आत्ता आधुनिक बांधकामाच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये कंपल्सरी प्रत्येक बेडरूमला बाल्कनी देण्याची पद्धत आहे. निश्चित बाल्कनी पाहिजे, बाल्कनी असणं पण गरजेचं आहे. पण ती बाल्कनी जर चुकीच्या दिशेला असेल तर मग मात्र ती त्रासदायक ठरू शकते. शक्यतो नैऋत्य दिशेला दक्षिणेकडे आणि पश्चिमेकडे बाल्कनी नसावी. बाल्कनी जर उत्तरेच्या किंवा वायव्येच्या कॉर्नरमध्ये असेल त्या बेडरूमच्या किंवा पूर्वेकडे असेल तरी पण उत्तम पद्धतीने ते त्यांना त्याचे रिझल्ट मिळू शकतात.
आपल्याला माहितीच आहे की देवघर हे ईशान्येला असावं, खूप जण तो प्रयत्न करतातही, पण तरीसुद्धा बेडरूममध्ये सुद्धा काही वेळेस फोटो आपल्याला बघायला मिळतात देवदेवतांचे किंवा प्रतिमा असतात. मग हे बेडरूममध्ये देवदेवतांचे फोटो प्रतिमा असाव्यात का, असेल तर कोणत्या देवतांच्या असाव्यात?
खरं तर बेडरूममध्ये मुळात बेडरूमची कन्सेप्टच ही आहे की बेडरूम, मग तिथं देवदेवतांचे फोटो असावेत का, तर तशी आवश्यकता नाही आहे बेडरूममध्ये. कारण आपण देवघर ही स्वतंत्रतेसाठी योजना केलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण जाऊन जी काही उपासना करायची ती देवघराच्या तिथं आपण करू शकतो. आणि बेडरूममध्ये शक्यतो देवदेवतांचे फोटो किंवा प्रतिमा, कोणी काहीतरी गिफ्ट दिलेलं असतं, अशा गोष्टी शक्यतो न ठेवलेल्या योग्य. पण तरी पण ज्यांना असं काही ठेवायचं आहे तर त्यांना राधाकृष्ण ह्याचे जे काही प्रतिमा किंवा फोटो फ्रेम जे काही अवेलेबल होईल, उपलब्ध होईल, त्या पद्धतीने ते नैऋत्य कॉर्नरमध्ये ते राधाकृष्णाची प्रतिमा ठेवू शकतात. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न याच्यावरती पण निर्माण होऊ शकतो की राधा आणि कृष्ण हे फार योग्य ठरणार नाही. पण ज्यांना भारतीय विचारधारा, भारतीय संस्कार किंवा श्रीकृष्णाचं चरित्र ज्यांना व्यवस्थित समजलंय, कदाचित ती माणसं ह्या गोष्टीला ऑब्जेक्शन घेणार नाही.
सध्याचा करोनाचा काळ जसा सुरू झाला तसं वर्क फ्रॉम होम he concept आली. खूप जणांना घरातूनच काम करावं लागतं आणि बऱ्याचदा आपण बेडरूममध्ये कामाला बसतो. मग वर्क फ्रॉम होमसाठी बेडरूमचा वापर करावा का आणि करायचा असेल तर तो कशा प्रकारे करावा?
कोरोनापासून वर्क फ्रॉम होम सुरू झाले आणि तेव्हापासून हे प्रश्न बऱ्याच वेळा आपल्याला येत आहेत. मग याच्यामध्ये मुळात वर्क फ्रॉम होम करायचं म्हणजे इंटरनेटची गरज आहे आणि इंटरनेटसाठी इंटरनेट नेमकं काय करतं तर देवाणघेवाण करतं आणि देवाणघेवाण करणारा कॉर्नर घराचा जर आपण बघितला तर तो आहे तो वायव्य कॉर्नर आहे, कारण वायुतत्वाशी इंटरनेटचा संबंध येतो. म्हणून शक्यतो इंटरनेट चांगल्या पद्धतीचं त्यांना वापरायचं असेल की कंटिन्यू त्याचा सप्लाय राहावा असं वाटत असेल आणि सतत काम करायचं असेल तर त्यांनी वायव्य कॉर्नर त्यांच्यासाठी तो योग्य असतो. पण तरीसुद्धा फ्लॅट सिस्टीममध्ये वायव्याची रूम अवेलेबल नाही आहे किंवा अजूनही आपण सांगू शकतो की ज्यांना काम करायचं तर शक्यतो पूर्व दिशेकडे तोंड करून किंवा पूर्वेच्या किंवा ईशान्येच्या प्रभागामध्ये काम केलं तर शांत मनानं किंवा स्थिर पद्धतीनं काम करायला त्यांना ते सोपं जातं. अशा दृष्टिकोनातून आपण वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व हा प्रभाग आपण त्यांना काम करण्यासाठी जे काही त्यांचं टेबल असेल तिथं ते बसू शकतात. पण तरीसुद्धा ज्यांना शक्यच नाही त्यांनी नैऋत्यच्या बेडरूममध्ये बसून वर्क फ्रॉम होम केलं तरी चालेल. फक्त काम करत असताना त्यांचं जे स्वतःचं टेबल किंवा तोंड, लॅपटॉप जे काही साहित्य असेल ते शक्यतो पूर्वेला तोंड करून बसणं उचित ठरेल, एवढाच सल्ला आपल्याला यातनं देता येईल.
वास्तुशास्त्रामध्ये जिओपॅथिक स्ट्रेस ही कल्पना खूप महत्त्वाची आहे, ही कन्सेप्ट महत्त्वाची आहे. मग जिओपॅथिक स्ट्रेसचा ह्या नैऋत्यच्या बेडरूमच्या बाबतीमध्ये कितपत वापर करावा?
जिओपॅथिक ट्रेसच्या बाबतीत बेडरूमचा विचार किंवा नैऋत्य दिशेचा विचार, खरं तर जिओपॅथिक ट्रेस घरामध्ये कुठंच नको आहे. पण आपण पाणी घरामध्ये आपल्या ईशान्येला पाहिजे असं म्हणतो आणि पाण्याची लाईन कुठनं तरी गेलेली असते. पण किमान बेडरूमच्या बाबतीत तरी विचार करताना जिओपॅथिक ट्रेसचा विचार करणं गरजेचं आहे. जिओपॅथिक ट्रेस म्हणजे काय नेमकं, तर जमिनीच्या खालून जाणाऱ्या नकारात्मक ऊर्जा, जसं की पाण्याची जिवंत पाण्याची लाईन आहे, तिथं पाईपलाईन किंवा काही ड्रेनेजची लाईन वगैरे असा त्याचा कुठलाही अर्थ नाही. तर जिवंत जाणारा पाण्याचा झरा म्हणता येईल आपल्याला. आणि त्या झऱ्यावरती जर आपला बेड आला, पुष्कळ आपण वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधलंय आणि त्या बेडवरती किंवा त्या पाण्याच्या लाईनवरती आपला बेड आहे आणि आपण गेली 10 वर्ष 15 वर्ष त्या जागेवर झोपतोय, म्हणजे 7-8 वर्ष कंटिन्यू आपण त्या जागेवर आहे, तर त्या पाण्याच्या लाईनचा प्रभाव जो काही परिणाम आहे तो आपल्या बॉडीवरती होणार. मग त्याच्यामधनं काही मानसिक किंवा शारीरिक तक्रारी व्हायला सुरुवात होईल किंवा मेजर एखाद्या डिसीजकडे पण आपण जाऊ शकतो. ह्या सगळ्या शक्यता आहेत. पण शक्यतो तो जिओपॅथिक ट्रेस आहे का नाही हे आपण जेव्हा वास्तू बघतो किंवा नैऋत्य कॉर्नर बेडरूमसाठी आपण निवडतो त्यावेळेला योग्य वास्तुतज्ञाकडनं तो शोधून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती त्याला उपाययोजना करून मगच त्या बेडरूमचा जर झोपण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी वापर केला तर तो उत्तम ठरेल. मग जिओपॅथिक ट्रेस मोजायचा कसा हा जो प्रश्न आहे तर त्याचे व्हिडिओ आपण आता पुढच्या ह्याच्यामध्ये काही टाकणार आहोत किंवा करणार पण आहोत.
हा जिओपॅथिक स्ट्रेस कसा मोजतात?
जिओपॅथिक ट्रेस मोजायच्या अनेक पद्धती आहेत. त्याच्यामध्ये साध्या पेंडुलमच्या साह्यानं पण आपण जिओपॅथिक ट्रेस त्याच्यामध्ये काढू शकतो, बघू शकतो. त्यानंतर आपल्याकडे जे एल रॉड असतात ते एल रॉडच्या साह्यानं पण हे बघू शकतो. त्यानंतर एक लेचर अँटेना नावाचा एक प्रकार आहे, त्या लेचर अँटेनाच्या साह्यानं हे बघू शकतो. आपल्याकडं स्कॅनर असतो, त्या स्कॅनरच्या साह्यानं बघू शकतो. आणि त्याच्याहीपेक्षा आता जो आपण स्वतः वापरतोय तो म्हणजे डिजिटल ऑरा स्कॅनर. जसं की त्याच्यामध्ये तुम्हाला ती पाण्याची लाईन स्पष्टपणे दिसणार आहे किंवा काय जी कुठली ट्रेस असेल जो तो जमिनीतला कुठला ट्रेस आहे तो आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहे आणि त्या पद्धतीनं त्या स्कॅनर मशीनने आपण हे बघू शकतो आणि मग त्याच्यावर योग्य ते उपाय करून आपण तिथं राहायला किंवा विश्रांतीसाठी ते स्थान नैऋत्य दिशा योग्य ठरते.
आता तुम्ही सांगितलं की वर्क फ्रॉम होम करत असताना बेडरूम्समध्ये बसायला हरकत नाही, पण ते बसताना काय दक्षता घ्यावी. मग आता अशा या बेडरूममध्ये जाणीवपूर्वक काय करू नये?
बेडरूममध्ये काय करू नये याचा विचार केला तर मगाशी मी शब्द वापरलाय की बेडरूम ही कन्सेप्टच बेडरूमसाठी आहे, तर त्याचा उपयोग दुसऱ्या कुठल्याही गोष्टीसाठी करू नये. त्याच्यामध्ये आता काही ठिकाणी खरं तर शास्त्र माहीत नसतं म्हणून किंवा जागेचा अभाव असतो म्हणून ह्या दोन्ही कारणांसाठी बेडरूमचा वापर वेगवेगळ्या गोष्टींसाठी केला जातो. मग त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून किचनमधनं ताट उचललं जातं आणि थेट बेडवर येऊन जेवण केलं जातं, तर ते फार योग्य नाही आहे. म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, म्हण म्हणण्यापेक्षा तो एक विचार आहे, अन्न तारी अन्न मारी अन्न नाना विकारी. तर अन्नच तारतं, अन्नच मारतं आणि अन्नच नाना विकार निर्माण करतं. त्यापैकी तो एक दोष तिथं बसून उत्पन्न होतो की आपण जर बेडरूमवर किंवा बेडवर बसून जेवण केलं तर आपलं खाल्लेलं अन्न आहे ते आजाराच्या दृष्टीने तिकडे जायला सुरुवात होते. म्हणून बेडवर बसून जेवू नये. किंबहुना शास्त्रकारांनी त्याच्या मागे काही भीती पण घातलेली आहे की त्याच्यामुळे दारिद्र्य येईल वगैरे वगैरे, पण ते त्याचा मूळ अर्थ आहे तो आरोग्याशी संबंधित आहे. म्हणून आरोग्याचा विचार करून ते अन्न बेडमध्ये बसून खाऊ नये शक्यतो, हा विचार आपल्याला मुख्यत्वे करून सांगता येईल. बाकी तुम्ही देवपूजेसाठी किंवा जप करण्यासाठी वगैरे तुम्ही बेडरूमचा उपयोग करू शकता, त्याचा तो काही प्रश्न येणार नाही त्याच्यामध्ये. पण अन्न खायला शक्यतो बेडचा उपयोग करू नये.
बऱ्याचदा असं म्हटलं जातं की दुपारची वामकुक्षी बेडरूममध्ये घेऊ नये, का बरं?
हो, दुपारची वामकुक्षी बेडरूममध्ये घेऊ नये. खरं तर वामकुक्षी म्हणजे आपण एक 10 किंवा 15 मिनिटासाठी झोपत असतो आणि नैऋत्य दिशेचा विचार केला तर अतिशय शांत किंवा कमी कमी होत जाणारी एनर्जी आहे आणि आपण तिथे जाऊन झोपलो तर त्या त्या एक निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव आपल्यावरती राहू शकतो आणि दुपारनंतरचं जो आपलं कामकाज आहे ते तिथं आपण कुठेतरी कमी पडू शकतो, किंबहुना जास्त वेळ झोप लागू शकते. आपण 10 मिनिटासाठी गेलो आणि तासभर झोपलो असं बऱ्याच वेळा खूप वेळा होतं.
तर ते होऊ नये म्हणून त्या अर्थानं दुपारची वामकुक्षी आपण बेडरूममध्ये घेऊ नये असं म्हणतो. मग आपला जो हॉल असतो त्या हॉलमध्ये आपण कुठेही इकडे तिकडे 10-15 मिनिटासाठी विश्रांती घेऊ शकतो.
समजा बंगला असेल किंवा अपार्टमेंट असेल तर बहुतेकदा त्या बंगल्याच्या किंवा अपार्टमेंटच्या चारी बाजूने रिकामी जागा असते. मग आता नैऋत्येला पण ती रिकामी जागा असणार आहे. मग अशा रिकामी जागेमध्ये कोणती झाडे लावावी?
नैऋत्य दिशेचा विचार केला वास्तुशास्त्राप्रमाणे बऱ्याच ठिकाणी जे 8 दिशांची 8 झाड आहेत ते आपण सांगतो, पण याच्यामध्ये नैऋत्य दिशेला एक झाड सांगितले. फक्त झाडाचा नियम असा आहे तो की त्या झाडाची सावली घरावरती पडता कामा नये. तिथं आपल्याला चिंचेचं झाड चालतं. आता बऱ्याच ठिकाणी चिंचेच्या झाडाला ऑब्जेक्शन घेतलं जातं, पण ते चुकीच्या दिशेला असेल तर ते ऑब्जेक्शन आहे. नैऋत्य दिशेला चिंचेचं झाड चालतं, फक्त त्याची सावली घरावर नाही पडली पाहिजे, हा नियम आहे. आणि चिंचे व्यतिरिक्त आपण नारळ लावू शकतो तिथं. त्याचप्रमाणे कोणतीही उंच जाणारी जी झाडं आहेत ती लावू शकतो. हल्ली जे पिरॅमिड टाईप झाडं येतात, म्हणजे वरती गोल गोल होत गेलेली आणि खाली झाड असणारी, तशी बदामाची पण झाडं आहेत किंवा आणखीन वेगवेगळी नवीन झाडं आहेत ती, तर ती त्यातलं कुठल्याही झाडाचं नियोजन आपण तिथं करू शकतो, जेणेकरून तिकडून येणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे ती थोपवली जाईल, एक प्रकारे त्या ऊर्जेला अडथळा केला जाईल. तर त्या दिशेला अशी उंच जाणारी झाडं आपण लावू शकतो.
आपण जेव्हा आपलं घर बांधतो तेव्हा निश्चितपणे नैऋत्येला दक्षिणेला दरवाजा करायचा टाळतो. पण फ्लॅट सिस्टीममध्ये जेव्हा आपण फ्लॅट घेतो तर बऱ्याचदा आपल्या हातामध्ये नसतं आणि मग नैऋत्येला दरवाजा आहे असा फ्लॅट काही जण खरेदी करतात. मग अशा वेळेस त्या फ्लॅटच्या नैऋत्येच्या दरवाजेचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी वास्तुशास्त्रीय काही सोल्युशन्स आहेत का?
शक्यतो बंगलो वगैरेसाठी नैऋत्येला दरवाजा नसतो, पण फ्लॅट सिस्टीममध्ये पर्याय नसतो. अशा वेळेला नैऋत्येला दरवाजा येण्याचं प्रमाण बऱ्याच फ्लॅटमध्ये आपल्याला दिसून येतं. अशा वेळेला उपायांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर बरेच उपाय आपण सुचवता येतील, पण आपण थोडक्यामध्ये बघून घेऊया याच्यामध्ये की नैऋत्य दिशा ही पितृ कॉर्नर सांगितलेलं आहे आपल्याला. त्या दिशेला तिथं पितृ नावाची देवता आहे, बाहेरच्या बाजूला जी देवता आहे ती पुतना नावाची देवता आहे, तिथं राहू स्वामी आहे. त्यामुळे तिकडून येणारी जी काही ऊर्जा आहे, नकारात्मक ऊर्जा, आणि घरातल्या कर्त्या पुरुषाचं ते स्थान मानलं जातं आणि तिथं जर दरवाजा असेल तर घरातल्या कर्त्या पुरुषाला त्रास होणं किंवा त्याला यश न येणं अशा दोन्ही दृष्टिकोनातून आपल्याला विचार करता येतो. किंवा काही कमरेखालचे आजार ज्याला म्हणतो ते आजार त्या घरातल्या कर्त्या पुरुषाला होणं, अशा पद्धतीचे आजार होऊ शकतात त्याच्यामध्ये. ह्या सगळ्या गोष्टींची शक्यता असते. मग त्यासाठी उपाय म्हणजे नेमकं आपण काय करणार आहे, तर तिथली जी एनर्जी आहे ती कशी फिल्टर होईल, न्यूट्रल होईल याचा विचार करणार आहे. मग त्याच्यामध्ये तिथं सेफ्टी डोअर असेल तर त्याला साधारणतः आपण पिवळा रंग द्यायला सांगतो. त्याच्यानंतर तो दरवाजा असतो त्याला पण आपण पिवळा रंगच द्यायला सांगतो. तिथं पडदा वापरणार आहे त्याला पण पिवळ्या रंगाचाच वापर करायला सांगतो. हे झाले रंगाच्या दृष्टिकोनातून. मग तो दरवाजा असेल अगदी बंद करणं शक्य नसेल तर उंबऱ्याच्या खाली पण काही जे रेमेडी असतात, विशेषतः त्या दिशेला वापरला जाणारा जो धातू आहे तो म्हणजे शिसं आहे, आणि त्या शिसमचे काही जे ठराविक हेलिक्स असतात ते ठेवून ती एनर्जी न्यूट्रल केली जाते, तो पण उपाय केला जातो. उमरेखाली काही नवरत्नांची उपाययोजना करून किंवा तांब्याची पट्टी टाकून पण तिथं उपाययोजना किंवा ती एनर्जी कशी फिल्टर होईल याचा विचार करण्यासाठी मध्ये फिल्टर लावले जातात असं म्हणायला हरकत नाही. ह्या दोन्ही तिन्ही पद्धतीचा विचार ह्याच्यामध्ये केला जातो. पण मी आणखीन एक चांगला वेगळा उपाय सांगेन इथं. तो उपाय म्हणजे त्या घरातल्या गृहिणींनी तो उपाय करायचा आहे रोज. शक्यतो त्या दिशेचा जो त्या उमरा आहे तो हळद आणि गोमूत्राने जर स्वच्छ धुतला तरी सुद्धा हा उपाय उत्तम पद्धतीचा चालू शकतो. अगदी रोज शक्य नसेल तरी आठवड्यातनं एकदा तरी हा उपाय करायला हरकत नाही. शक्यतो शनिवारी केला तर उत्तम असेल. त्याच्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे रांगोळी काढणं. हा जो उपाय आहे हा पण करता येतो. मग त्याच्यामध्ये स्वस्तिक आहे, कलश आहे किंवा गोपद्म आहेत, अशी जी काही आपल्या धर्मपरंपरेमध्ये जे शुभचिन्ह सांगितलेले आहेत तर त्या चिन्हांचा उपयोग रांगोळीसाठी करून ती एनर्जी जी आहे ती तिथेच आपल्याला थोपवता येते आणि त्याचा शुभ परिणाम आपल्याला दिसतो. म्हणून हे साधे साधे 2-3 उपाय जरी केले तरी बऱ्यापैकी नैऋत्याच्या दरवाजाला आपल्याला प्रभाव किंवा परिणाम देत आहे.
अरे वा, म्हणजे प्रत्येक गोष्टीला इथे सोल्युशन आहेच आहे, फक्त ते आपण शास्त्रीय पद्धतीने योग्य वास्तुतज्ञाकडनं ती माहिती घेतली पाहिजे. आता तर गुरुजी मला खरंच असं वाटतं की जशी ईशान्य दिशा ही महत्त्वाची आहे, तिथे ईश्वरी तत्व जागृत असतं, तसं नैऋत्य दिशेला मात्र घरातल्या कर्त्या पुरुषाला स्थैर्य येण्यासाठी, घरामध्ये धनसंपत्तीची स्थिरता लाभण्यासाठी आणि पर्यायाने ते कुटुंबाला सुख समाधान मिळण्यासाठी नैऋत्य दिशेचा जर आपण वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून शास्त्रीय प्रयत्न केला आणि वापर केला तर निश्चितपणे त्या घराला नैऋत्य दिशा ही लाभदायकच ठरेल. आणि तुम्ही माहिती अत्यंत छान आणि शास्त्रीय पद्धतीने आम्हाला दिलीत त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपण नैऋत्य दिशा, त्याचे फायदे आणि त्याच्या मर्यादा, नुसत्या मर्यादाच नाही तर मर्यादांवर ओव्हरकम कसं करायचं या गोष्टी काळे गुरुजींकडनं माहिती करून घेतल्या. निश्चितपणे हाही एपिसोड तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर घालेल आणि तुमच्या दैनंदिन जीवन सुखी होण्यासाठी सुद्धा या गाईडलाईन्स तुम्हाला उपयोगी पडतील असा आम्हाला विश्वास आहे. आपण हा एपिसोड बघत आहात, शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. पुनश्च जाता जाता विनंती, आमचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा रिस्पॉन्स तुम्ही बघता आहात, तुम्हाला आवडता आहे हे आम्हाला तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबमधनं समजू देत. धन्यवाद.